एक व्हाईट पण आहे. आज लवकर आल्या.
हो ना, कधीची येऊन बसलीये. हाय हाय, काय आज लवकर तुम्ही पण आला?
हात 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 काढा, हात काढा. त्याला खूप आवडतं फिश म्हणून दाखवायला आणते.
होय, काय दाखवायला आलेत काय?
हां, फिश कासव पण आहे बघा ना.
हो ना, कालच बघितलंय.
बघितला का? कोणतरी आणून सोडला वाटतं.
होय, सगळं आणूनच सोडलेलं आहे की.
नाही हो, हे मोठे मासे हो का?
मग म्हणून मोठे तर मोठे तर सोडलेलेच असणार ना एवढे.
एवढे मोठे कशाला सोडतील? नाही नाही, हे म्हणजे त्यांनीच आणले नांदेड सिटीवाल्याने, पण हे कासव कोणतरी नांदेड सिटीचाच असेल.
हो हो, कासवानी पाणी स्वच्छ होतंय ना, म्हणून आणले असेल.
हो का?
हो, कासवानी पाणी स्वच्छ.
अच्छा, हे न हे नव्हतं माहीत मला.
अ
हे नव्हतं माहीत.
होतं की. बारीक बारीक पण केवढे आहेत बाई.
खूप आहे खूप.
ते तर मोठे होतील.
लय लांब गेलं ते. हे बघा आता मुरमुर टाकले की.
हो, मुरमुरे टाकले की लगेच चाव चाव करतात.
ए काय तोंडात बोट घालते. आ काढ काढ. हा हा.
तू नवीनच आली का राहायला?